राजबिंडा दिसतो, मिशीवर ताव मारतो असं म्हणत बटण दाबता मात्र राजकारण हा अमोल कोल्हेंचा पिंड नाही, सेलिब्रिटींना तिकीट देणं ही आमची चूक होती, असं अजित पवारांनी शिरूरच्या सभेत म्हटलं. तर अजित पवारांनी उदाहरण दिली त्यापैकी एकाही सेलिब्रिटी खासदाराला संसदरत्न पुरस्कार मिळाला नव्हता, असं उत्तर कोल्हेंनी यावर दिलं. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्यानंतर खासदार अमोल कोल्हेंनी जोरदार पलटवार केलेत. मला पक्षात घेण्यासाठी अजित पवारांनी दहा वेळा निरोप पाठवल्याचा गौप्यस्फोट कोल्हेंनी केला. मला निवडून आणून चूक केली तर लपून छपून भेटीगाठी घेण्याचं कारण काय होतं, असा सवाल त्यांनी विचारला. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची उद्या लोकसभा निवडणुकीसंदर्भात महत्त्वाची बैठक होणार आहे. उद्या दुपारी अडीच वाजता मुंबईत महिला आर्थिक विकास महामंडळ हॉलमध्ये बैठक होतीये. दोन दिवस होणाऱ्या बैठकीत मंत्री, आमदार, खासदार, जिल्हाध्यक्षांना बोलवण्यात आलंय. महायुतीत राष्ट्रवादी काँग्रेसनं दहा जागांवर दावा केल्याची माहिती मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांनी दिली आहे. विदर्भात महायुतीच्या दहा पैकी दहा जागा निवडून येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. भाजप प्रवेशावर खासदार नवनीत राणांची सावध प्रतिक्रिया पाहायला मिळाली आहे. योग्य वेळी आम्ही भाजप प्रवेशाची माहिती देऊ असं राणा म्हणतात. आज नागपुरातील नमो संमेलनात नवनीत राणा भाजपत प्रवेश करणार अशी चर्चा होती. मात्र भाजप प्रवेश आणि कमळ चिन्हावर लढण्याच्या प्रश्नावर राणांनी चुप्पी ठेवली आहे. नवनीत राणा यांचा कोणताही पक्षप्रवेश नाही असं बावनकुळेंनी स्पष्ट केलंय. बच्चू कडूंनी महायुतीसह भाजपला इशारा दिलाय. विधानसभेत आम्हाला किती जागा देणार हे सांगा, नाहीतर आम्ही स्वतंत्र आहोत असा इशारा बच्चू कडूंनी दिलाय. भाजपला जशी लोकसभा महत्वाची तशी आम्हाला विधानसभा महत्वाची आहे. मात्र लहान पक्षांसोबत अजून चर्चा झाली नसल्याची आठवण कडूंनी यावेळी करून दिली. सहा मार्चला वंचित आणि मविआची बैठक होणार आहे. बैठकीत प्रकाश आंबेडकरही सामील होणार आहेत अशी माहिती ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी दिली आहे. मोदींना बळ मिळेल असं कोणतंही काम प्रकाश आंबेडकर करणार नाहीत असा विश्वास राऊतांनी व्यक्त केलाय.